हे ताट तयार आहे. हे आहे मटर पनीर, जिरा राईस, कोबीची वडी, छान अशा या खमंग पुऱ्या आणि त्यासोबत आहे मावशींच्या भाषेतले पोंगे, हे चांगलंच ध्यानात राहिलेलं आहे, बॉबी आणि बासुंदी. तर असं हे ताट तयार आहे. आता देवाला पटकन नैवेद्य दाखवून घेते आणि आहोंना जेवायला वाढते. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
बघू दाखव.
गुढी आता उभायचीच आहे आणि त्याचीच तयारी चालू आहे.
पण शिवराज्याभिषेक पाया.
तर तोपर्यंत मी स्वयंपाक आवरून घेते पटपट. तर चला आज काय काय बनवते मेनू, तर तोही आपल्याला पाहायचा आहे.
काढून ठेवली प्लेट.
तर चला पहिला स्वयंपाक आवरून घेते आणि मग गुढी उभारूयात. तर चला सुरुवात. चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आजचा माझा मेनू आहे जिरा राईस बनवणार आहे, मटर पनीर, पुरी आणि गोड काहीतरी थोडंसं. तर अशा पद्धतीत आजचा मेनू आहे. आणि छानशी कोबीची वडी जी मी काल बनवलेली आहे, तर त्याचीही रेसिपी आपल्याला पाहायचीच आहे. तर चला सुरुवात करते. आता जिरा राईस पहिला घालून घेते आणि मग बाकीची सगळी तयारी करते. तर चला सुरुवात करते. सकाळचा मस्त चहा तर झालेलाच आहे आणि चहा घेतला आहे. आता स्वयंपाकाला सुरुवात करते आणि मग बाकीचं सगळं आवरून घ्यायचं आहे. तर इथे मी पहिला जिरा राईस घालून घेते पटकन. मी इथे फक्त जिरे, मोहरी आणि हळदच ठेवलेली आहे, कारण मला ते जास्त लागतं. बाकीचे जे मसाले आहेत तर त्याचे पॅकेट असतात, मी पॅकेट तसेच मी ते फ्रीजमध्ये ठेवते आणि त्याच्यामुळे मग वर असं मसाल्याचा डब्बा असा लागत नाही. मिरची पावडरला भरणी केलेली आहे, प्रत्येक असं वेगवेगळं ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे मग मी हे तर नाहीच हे करत, म्हणजे मसाल्याचा डब्बा नाही यूज करत. तर इथे तेल तापलं, आता मी याच्यामध्ये टाकून घेते जिरं आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि याच्यामध्ये ॲड करते कोथिंबीर आणि थोडासा तेजपत्ता. आणि आता यात टाकायचं आपल्याला पाणी. आता पाणी टाकून घेते. काय ना, जो खडा मसाला जो म्हणतो आपण, म्हणजे की लवंग, दालचिनी, काळी मिरी, तर आहोंना आणि आम्हालाही असं आवडत नाही, म्हणजे नाही का खाताना दाताखाली आलेलं, त्याच्यामुळे मग ते असं मी टाकत नाही. त्याची मग जे पावडर असेल, म्हणजे जो गरम मसाला असेल किंवा मिरेपूड म्हणा किंवा लवंग दालचिनीची पूड असेल, तर ते मी यूज करते. आणि गरम मसाला वापरतो त्याच्यामुळे मग आपल्याला असं टाकायची गरजच लागत नाही. त्याच्यामुळे मी अख्खा मसाला असं मी याच्यामध्ये टाकत नाही.
तो मी याच्यामध्ये स्किप करते. आणि अशा पद्धतीने आता हा पाण्याला उकळी आली की मग याच्यामध्ये तांदूळ टाकायचा. तांदूळ मी इंद्रायणीच वापरते, कारण इकडे इंद्रायणी खूप म्हणजे टेस्टी आहे भात खूप. आणि पहिल्यापासून सवय या लोकांना, धोमला होते राहायला तेव्हा मग म्हणजे लागणीचा भात असायचा आणि त्यामुळे सवयच लागून गेलेली आहे. सकाळ संध्याकाळ भात असतो घरी आणि इंद्रायणीच वापरतो. चला, याला उकळी येते तोपर्यंत मग बाकीची तयारी करून घेते. तर पाण्याला छानशी उकळी आलेली आहे आणि मी इथे 2 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता हे तांदूळ आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तर आता तांदूळ आपण याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि याला झाकण लावून घेऊया आता, म्हणजे हा भात व्यवस्थित होऊन जाईल. माझे ना कुकर खराब झालेत, मला कुकर घ्यायचे आहेत खरं तर. माझ्या खूप दिवसापासून डोक्यात आहे, पण बघूया कधी सक्सेस होतं. याचा दांडा तुटलेला आहे, त्याच्यामुळे मग हा असाच बसवते. आणि याचं जे सिटीचा वरचा जो स्क्रू असतो ना, तर तोच कुठे हरवला. मग <laughs> मी असा जुगाड केला की, म्हणजे मी नाही केला, आहोनी केला. जी आपली पिन असते ना, टू पिन वगैरे, तर त्याचं जे हे पुढचं हे असतं ना, ते लावलेलं आहे आणि त्याच्यामुळे मग सिटी इथे थांबून जाते. पण काय होतं की जो छोटा कुकर आहे ना, त्याच्यातून सगळं बाहेर येतं आणि पूर्ण सगळा गॅस खराब होऊन जातो. तर मला हे दोन्ही कुकर चेंज करायचे, बघूयात कधी मुहूर्त लागतो आहे. तर इकडे भात होतो आहे, आता मी भाजीची तयारी करते तोपर्यंत. इथे मी पनीर तळून घेते. हो, गोल्डन ब्राउनिश, भारी भारी. हे मला पाण्यात टाकायचं. भाजी घालून घेते पटकन. ते तेल तापत ठेवले. भाजीसाठी मी ते घेतलेलं आहे कांदा चिरून, टोमॅटोची छान अशी ही प्युरी करून घेतलेली आहे आणि थोडासा मसाला टाकायचा आहे आणि मटर पनीर मिक्स सुहाना हे मी यूज करणार आहे. मी सुहानाचंच वापरते, मला सुहानाचं खूप आवडतं आणि खूप छान असतं, टेस्टही खूप छान असतं. तेल गरम झालेलं आहे.
कांदा चांगला भाजून घ्यायचा आपल्याला. तो कांदा छान भाजलेला आहे. आता याच्यामध्ये टाकायची टोमॅटो प्युरी. तुम्ही म्हणाल कांदा का याच्यामध्ये घेतला, तर मला कांदा खूप आवडतो आणि कधी जर केली नसेल तर अशी मटर पनीरची भाजी तुम्ही बनवून बघा. खूप सुंदर असं हे मटर पनीर होतं आणि टेस्टही खूप छान लागतं. आणि आपल्या घरात सगळे तिखट खातात, त्याच्यामुळे मग थोडंसं मिरची पावडर मी ॲड करते याच्यामध्ये. आणि जो आपला वाटणाचा मसाला असतो, जे वाटण असतं, तेही मी थोडंसं याच्यामध्ये ॲड करते, कारण खरंच खूप सुंदर अशी टेस्ट लागते. टोमॅटो प्युरी आणि छान तेल सुटेपर्यंत चांगलं याला सुद्धा परतून घ्यायचं. आपण पण थोडीशी हटके रेसिपी करून पाहायची, कशा पद्धतीत होते ते, म्हणजे जसं दाखवतात जसं सांगतात त्याच्यापेक्षा आपण काहीतरी थोडंसं वेगळं करायचं. आणि वेगळं असं करायचं की ती टेस्टला सुद्धा छान झाली पाहिजे, नाही का? नाहीतर मग आपण काहीतरी वेगळं करायला जायचं आणि ते घरातल्यांनी खाऊच नाही असं व्हायला नको. तर अशा पद्धतीत आता हे बघू शकता, तेल खूप छान सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं वाटण टाकते, जे की मी करूनच ठेवते. हे मी थोडंसं ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. वाटण मी एकदम करून ठेवते, एक 5-6 दिवसाचं असं, जसं लागेल तसं हे करायचं. छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं व्यवस्थित आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, खूप छान राहतं आणि खराबही होत नाही, काही नाही. आणि झटकीपट लगेच घेताही येतं. मला ते शॉपमुळे सवयच लागलेली, कारण कसं एक तर गडबड खूप असायची, वेळ मिळायचा नाही, संध्याकाळी यायला खूप लेट व्हायचं, सकाळचं सगळं आवरून जायचं. त्याच्यामुळे मग मला म्हणजे असं कधी मसाला बनवायचे, कधी मी हे करायचे, त्याच्यामुळे ती एक सवयच लागून गेली. म्हणून मग मी बनवूनच ठेवते. जरी मी आता घरी आहे तरी पण मी बनवूनच ठेवते. चला आता याच्यामध्ये टाकते मिरची पावडर, साधारण 1 चमचा मिरची पावडर टाकते आणि यातच मी आता ॲड करते आपला हा मटर पनीर मसाला सुहानाचा, तर तो सुद्धा मी असाच ॲड करते. हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. आता याच्यामध्ये टाकते मी ग्रीन पीस.
मस्त वास सुटला. <laughs> याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं ॲड असतं, तरी पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आधी टेस्ट करा आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये ते मीठ म्हणजे जर पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. आता इथे हे पनीरचे जे तुकडे आहेत ते मी इथे टाकून घेते. आणि दुसरं पाणी घेते. याच्यामध्ये तर थोडंसं पाणी ॲड करायचं. तुम्हाला जशी त्याची कन्सिस्टन्सी हवी तशी तुम्ही ठेवू शकता. मटर पनीर म्हटलं की त्याच्यातलं मटर जे आहे म्हणजे वाटाणे ते आशू खाते आणि पनीर जे आहे ते चैतन्य खातो, कारण तिला पनीर आवडत नाही, त्याला म्हणजे वाटाणा जास्त आवडत नाही. वाटाणा आवडतो पण पनीरही जास्त आवडतं. तर असं त्या दोघांचं चालू असतं. <laughs> आम्हाला चौघांना हे सफिशियंट आहे. आणि मस्त असा वास सुटलेला आहे, छान अशी तरी पण आता येईल. आणि आता ही भाजी अशीच थोडा वेळ होऊ द्यायची आणि त्यानंतर होत आल्यावर याच्यावर छान अशी थोडीशी कोथिंबीर टाकायची. इथे ना मी आता पुरीची तयारी करते. इथे पुरीसाठी मी घेते गव्हाचं पीठ जवळजवळ 3 वाट्या. आणि त्याच मापाने आपल्याला घ्यायचा आहे बारीक रवा, अगदी थोडासाच बारीक रवा घालून बघा, खूप सुंदर अशा या पुऱ्या होतात आणि तेलही जास्त खेचत नाही आणि पुरीही तेलकट होत नाही. तर 3 वाटीला मी हे एवढं बारीक रवा टाकत आहे. बारीक रवा म्हणजे बारीक घ्या, जर मोठा असेल तर तुम्ही तो बारीक करून घेतलात मिक्सरवर तरी चालू शकतो. तर आता याच्यामध्ये टाकायची आहे थोडीशी साखर. याच्यामध्ये साखर टाकून घेते, जवळजवळ 1 चमचा साखर थोडीशी. तसंच आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ तर कुठलाही गोडाचा पदार्थ किंवा कुठलाही पदार्थ करताना थोडं तरी वापरावंच नाही का. इथे मी हे घेतलेलं आहे मीठ. आणि आता थोडं टाकायचं आहे तेल. तर आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
साखरेने ना पुऱ्यांना छान असा रंग येतो आणि रवा टाकल्यामुळे पुरी अजिबात तेलकट होत नाही आणि खूप छान होतात. तर आता याच्यामध्ये लागेल असं लागेल असं पाणी टाकत घ्या आणि हे घट्ट असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं शक्य आहे तेवढं घट्ट मळा, म्हणजे पुऱ्या छान होतात, टम्म फुगतात. छान अशी घट्ट मळून घ्यायची. नंतर परत रवा फुगतोच, रवा फुगल्याने अजून घट्ट होईल छान. पण आपल्याला पण होता होईल तेवढं, शक्य होईल तेवढं आपण घट्टच मळायचं आहे. तर ही तयार आहे आपली कणिक मळून. आता हिला मी झाकून ठेवते, एक 15-20 मिनटं भिजून द्यायचे आणि रवा छानसा असा फुलला पाहिजे, त्याच्यानंतर आपण करायला घ्यायचं आहे. इकडे भाजी होते तोपर्यंत मी इकडे कणिक बघते, कणिक कशी झाली आहे आपली पुरीची. तर छान फुगली आहे आणि पाहिजे अशी घट्टही झालेली आहे. तर याच्यावर थोडंसं तेल टाकून घेते आणि हिला पुन्हा जरा एकजीव करून घेते मस्तपैकी. आणि आहोंना जायचं आहे कामावर, त्याच्यामुळे पटकन उरकलं पाहिजे. कणिक छान तिंबून घेतले तर याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि पुऱ्या करून घ्यायच्या. तर पुऱ्यासाठी माझ्याकडे आहे पुरी मेकर, जे की मी तुम्हाला आधीही व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर याच्या साहाय्यानेच मी आता पटपट पुऱ्या करून घेणार आहे प्लास्टिकच्या पेपरमध्ये. तर चला भाजी उचलून पलीकडे ठेवते आणि पटपट पुऱ्या करून घेते. तर चला भाजीचं पलीकडे उतरून ठेवलेलं आहे आणि छान असं तरी पण आलेली आहे भाजीला आणि खूप सुंदर वास सुटला. तर बारीक गॅसवर ठेवलेलं आहे आणि आता इथे मी पटपट पुऱ्या करून घेते, म्हणजे आहोंना पटकन आवरून जायला. तर तेल इथे तापलेलं आहे, तापलेलंच आहे आधीचंच नाही का. आणि आता इथे दोन्ही बाजूने तेल लावून घेते थोडंसं स्टार्टिंगला आणि छान अशी पुऱ्या करायला सुरुवात करते. जर तुमच्याकडे पुरी मेकर नसेल तर तुम्ही मोठी पोळी लाटून त्याच्या म्हणजे डब्याच्या झाकणाने किंवा ग्लास वाटीच्या सहाय्याने जरी पुऱ्या पाडल्या तरी पण चालू शकतं, किंवा मग जर एक एक गोळा करून जरी पुरी लाटली तरी पण चालेल, तरी पण छान अशा या पुऱ्या होतात एकसारख्या.
ती भाजते तोपर्यंत इकडे ही प्रेस करून घेऊया. ओहो, टम्मा फुगली आहे. बघा किती सुंदर कलर आणि सुंदर फोड आले. <laughs> जेव्हा आपण एखादी गोष्ट करत असतो अगदी मनापासून, ती जर अशी भारी झाली, असं म्हणजे छान झाली आणि खाणाऱ्यानेही कौतुक केलं तर अजूनच एक वेगळी मजा त्यात निर्माण होते आणि भारी वाटतं. <laughs> सुंदर असा हा कलर आणि सुंदर अशी ही पहिलीपेक्षा ही पुरी अजूनच जास्त फुगली. <laughs> मस्त. आता तिसरी. तर अशाच पद्धतीत आता मी या सगळ्या पुऱ्या करून घेते पटपट.
ची मालकीन सीमा वरखडेचे हजबंड.
झालं.
तर आता गुढीपाडव्याची तयारी चाललेली आहे. आता तुम्ही जेवणाचं बघितलेच, गुढी उभारल्यानंतर जेवणाचा व्हिडिओ पडेल.
<laughs> तर ही साडी मी घेतलेली आहे, म्हणजे गुढीला बांधायची आहे आपल्याला. आणि चला, आहोंना सवयच आहे अशी चेष्टा मस्करी करायची, त्याच्यामुळे हे चालूच असतं कायम. <laughs> तर चला आता आपण गुढीची तयारी करून घेऊया, त्यानंतर मग जेवणाची तयारी. अजून बऱ्याच जणांनी नाही हे केलं आहे ना. हां, सुतक आहे. ते स्वस्तिक पुढच्या बाजूला घे. तर मंडळी, मी इथे पिवळ्या रंगाची साडी घेतलेली आहे आणि गुलाबी कलरचा ब्लाऊज पीस आहे. जी पहिली होती साडी माझ्याकडे तीच मी घेतलेली आहे, कारण नवीनच वस्त्र लागतं, नवीनच साडी लागते आणि ही नवीनच होती, त्यामुळे मग हीच घेतली. आबांचं असं झाल्यामुळे म्हणजे पुरणपोळी तर नाहीच करायची वर्षभर आणि त्यात गुढी पण उभारायची नाही असं म्हणत होते. परत मग जी मोठी लोकं आहेत, म्हणजे जुनी लोकं आहेत, तर ती म्हणायला लागली की म्हणजे चालते उभारली तर, म्हणून मग पाडवे नाही काढले, फक्त साध्या पद्धतीने गुढी उभारली आहे आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून आपण इथे ही गुढी उभारलेली आहे आणि पाडवे वगैरे बाकीचं काहीच नाही. तर यंदाचा हा आपला असाच गुढीपाडवा. ही वरच्या घरची गुढी, मोठ्या घरची, आणि मागच्या घरची पाहूयात. ही मागच्या घरची.
हे ताट तयार आहे. हे आहे मटर पनीर, जिरा राईस, कोबीची वडी छान अशा या, आणि त्यासोबत आहे मावशींच्या भाषेतले पोंगे, हे चांगलंच ध्यानात राहिलेलं आहे, बॉबी आणि बासुंदी. तर असं हे ताट तयार आहे. आता देवाला पटकन नैवेद्य दाखवून घेते आणि आहोंना जेवायला वाढते. कसं झालं हो? <laughs> खरं झालंय की आपलं असंच म्हणताय?
खरा. एक नंबर जेवण आहे.
पनीर कसं झालंय? मटर पनीर कसं झालंय?
एक नंबर.
हो का? बासुंदी खाल्लीत की नाही? बासुंदी तर विकतचीच आहे. कोबीची वडी?
कोबीची वडी तर मगाच्यापासून खातोय, एक नंबर झाली या.
होय ना? <laughs> केल्यापासून चालूच आहे ना खायचं?
हो. निम्मे मीच संपवल्या.
कामावर जायचं त्याच्यामुळे. तुम्ही संपवलं? भारी.
आणि हे केळाचे चिप्स.
हो, ते आपण आधी केलेलं.
हे 3 दिवस मी खातोय.
<laughs> केल्यापासून चालूच आहे सगळं. <laughs>
एक नंबर झाले.
आवडलं ना?
एक नंबर.
क्यू पिलू, पिलूला काय झालंय? काय झालं बाबूला? बाबू बाऊ, हा बाळाला घे, बाळाला घे, घे घे, बाळाला घे. बाऊ
तुझा नंबर आपल्या आणि ती तिसरी बी असेल.
बाऊ, कशा खेळते माझी बाबू.
प्रज्ञा. त्यात आला असेल ते कट कर मग.
चेंबटलंय ग पिल्लू आमचं. शिवाज्ञा, काय तुझं नाव आहे? शिवाज्ञा, शिवाज्ञा नाव आहे तुझं. ऊ
बांगड्या वाजतात बघू आपण.
बुम
आशू नाही येणार ना?
बुम. तर मंडळी, असा हा गुढीपाडव्याचा आजचा दिवस आणि आजचं हे छान जेवणाचं बेत आणि गुढी तुम्ही सर्व पाहिलंच आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.